राज्य निवडणूक आयोगाने चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता पत्रकार परिषद घेऊन राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. खेड तालुक्यातील चाकण, राजगुरुनगर आणि आळंदी नगरपरिषदेच्या सदस्यपदांसाठी आणि थेट नगराध्यक्षपदासाठी मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. मतमोजणी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल. आजपासून संबंधित सर्व नगरपरिषद क्षेत्रात आचारसंहिता लागू झाली असल्याचं राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होऊन सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज दाखल करता येतील. उमेदवारी अर्जाची छाननी अठरा नोव्हेंबर रोजी होईल. निवडणूक निर्णयाविरुद्ध अपील नसलेल्या ठिकाणी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर तर अपील असलेल्या ठिकाणी पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असेल. मतदान दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाचपर्यंत होणार आहे. मतमोजणी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर आचारसंहिता संपुष्टात येणार आहे.